भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या निमित्तानं राधानगरी तालुक्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन, विद्यार्थ्यांचा गुणगौरव, पुरस्कारप्राप्त शिक्षकांचा सत्कार या उपक्रमांसह एक दिवस विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून शाळा चालवली. विविध उपक्रमांनी शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 5 सप्टेंबरला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. या निमित्त सर्वत्र शिक्षक दिन साजरा झाला. करवीर तालुक्यातील कुमार विद्या मंदिर सडोली दुमाला शाळेच्या वतीनं शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन MR Kamble यांच्या हस्ते झालं. यावेळी चंद्रकांत थोरवत आणि विठाबाई कांबळे यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांचा जीवनपट उलगडला. शिक्षक दिनानिमित्त सातवीच्या वर्गातील विद्यार्थी शिक्षक बनले होते. त्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत सर्व भूमिका मोठ्या उत्साहात पार पाडल्या. तर निरोप समारंभावेळी विद्यार्थ्यांनी अध्यापकांना पुष्पगुच्छ देऊन कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान राधानगरी तालुक्यातील शिरगाव इथल्या हायस्कूलच्या वतीनं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आणि शिक्षक दिन शाळा स्तरावर वक्तृत्व स्पर्धा घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयावर मनोगत व्यक्त केली. त्यामध्ये श्रेया पाटील, श्रेया किरुळकर आणि हर्षदा बर्गे या विद्यार्थिनी विजेत्या ठरल्या. त्यांना मुख्याध्यापक राजू कारंडे, SK Lad, RS Barge, BR Kadam, BM Redekar, TS Kirulkar यांनी बक्षिसं देऊन गौरवलं. तर श्री भास्कराचार्य प्रतिष्ठानतर्फे उत्कृष्ट शिक्षक म्हणून SD Balip यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. केंद्र शाळा कौलव इथं डॉक्टर राधाकृष्णन यांची जयंती शाळेच्या आवारामध्ये वृक्षारोपण करून साजरी करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसंच सेवानिवृत्त शिक्षक बंडोपंत चौगले, संदीप चौगले, सरपंच रामचंद्र कुंभार, उपसरपंच अजित पाटील, केंद्रप्रमुख RG Patil यांच्या उपस्थितीमध्ये अरेगामाप, मोरपंखी, नारळ, ड्रेसिना, जास्वंद, चाफा, मोगरा, मुसांडा अशा विविध प्रकारच्या झाडांचं रोपण करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.